हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? तर बघा, इथं मी मस्तपैकी असे एक नारळ घेतला आणि त्याचे सोलून त्याला ओला नारळाचा सोलून त्याचे मस्त छोटे छोटे काप करून घेतलेले. तर आपण इथे एक गोडाचा पदार्थ बनवणार आहे, तो आपण तुम्ही जास्त दिवस टिकवू पण शकता आणि पटकन आपल्याला बनवू पण शकता. मुलांना सकाळी जर काय खायचं असेल तर ते हे देऊ शकता किंवा एक दोन त्यांना डब्यात पण देऊ शकता. इथे मी बघा एक नारळ फोडून त्याचे साल काढून ते बारीक बारीक तुकडे करून घेतले होते आणि याचे मस्त मिक्सरमधून पेस्ट, बिना पाण्याची पेस्ट करून घेतलेली. ही पेस्ट तुम्ही अशीच नारळ एका डब्यात किंवा पिशवी झिपलॉक बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये भर फ्रीजरमध्ये भरपूर दिवस यूज करू शकता. आपल्याला पाहिजे तेव्हा तुम्ही हा नारळ यूज करू शकता. तर इथे मी एक ताट घेतले आणि त्या ताटाला आपण पहिले थोडंसं घी लावून घेणार आहोत. एक चमचा घी टाकून त्याच्यामध्ये सगळं या ताटाला आपण प्रेस करून घेणार, कारण इथं आपण नंतर याच्यामध्ये तो पदार्थ टाकणार आहोत, त्याच्यामुळे पहिलेच आपण हे करून घेऊ शकतो. तुम्ही नंतर केलं तरी चालेल, पण असं पहिलंच केलं तर चांगलं होऊन जातं. पूर्ण ताटाला तुम्ही असं खोलगट कोणता ताट असेल तो घेऊ शकता. इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकलेलं आहे. तूप थोडं विरघळलं, याच्यामध्ये आपण जो खोबऱ्याचा किस केलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तो खोबऱ्याचा किस मस्त तुम्ही करून एकदा फ्रीजरमध्ये ठेवून द्या, तुम्हाला हवे तेव्हा चटणी किंवा भाजीमध्ये वगैरे टाकण्यासाठी उपयोगी आहे. नक्की अशा पद्धतीने कसं आपला नारळ आता उन्हाळ्यात वगैरे सुकून जातात, त्यापेक्षा अशा अगोदर करून ठेवले तर आपण जास्त वेळ टिकतात पण आणि पटकन भाजी चटणीसाठी आपल्याला यूज पण करू शकतात. तर इथे बघा मी नारळाचा किस याच्यामध्ये टाकलेला आहे. तर पाहिजे तर तुम्ही थोडं पॅनवर त्याला भाजून आणि असा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर इथे मी हा तुपावर थोडा दोन तीन मिनटं याला भाजून घेणार आहे आणि त्याचा ओलावा थोडा कमी होऊन जाईल आणि आपल्याला पटकन रेसिपी बनवता येईल. हे बघा, आणि गॅस एकदम मंदच करायचा आहे, मंद गॅसवरच आपण ही रेसिपी बनवणार आहे. तर आता थोडा याचा ओलसरपणा कमी झाला आहे, थोडा सुकायला सुरुवात झाली. हे बघा, त्याच्यामध्ये आपण जेवढं तुम्हाला आवडते तेवढ्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता किंवा गूळ टाकायचं असेल तर गुळाचे पण करू शकता. इथे बघा दोन तीन मिनटात मस्त गॅस सुकलेली हे करून थोडं ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता आवडीनुसार साखर टाकणार आहे. तर मी इथे एक वाटी साखर टाकलेली आहे बघा. आणि आपण हे मिक्स करून घेणार. याच्यामध्ये पिठी साखर टाकू नका तुम्ही, साखर थोडी जाड नसेल, अशी बारीकवाली असेल तर चांगली आहे, म्हणजे विरघळायला ती पटकन विरघळते, कारण कधी कधी जाड साखर आपली विरघळत नाही. म्हणून आता हे लो फ्लेमवरच आपण पूर्ण साखर विरघळेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. याला फक्त हलवत राहायला लागेल, कारण तुम्ही जर हा तसंच ठेवलं तर पॅनमध्ये खाली जळू शकतं, म्हणून त्याच्यासाठी थोडं थोडं हलवतच याला बसा. खाली खोबरं आहे त्याच्यामुळे लगेच आपलं पॅन जळू शकतं आणि गॅस पण जास्त वाढवू नका. हे बघा, आता तीन चार मिनटं झाले, थोडी थोडी साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली. जर जाड साखर असेल तर तुम्ही फक्त एक दोन पाण्याचा हपका मारा, म्हणजे ती साखर विरघळायला पटकन सुरुवात होईल. पण जास्त आपण जोरात पाणी वगैरे टाकलं, दूध वगैरे टाकलं, ते लवकर आपली नारळाची बर्फी खराब होऊन जाईल. त्याच्यासाठी थोडासा पाण्याचा हपका मारला तरीसुद्धा होऊ शकतो. हे बघा, आता मी मिक्स करून करून आता थोडं थोडं बघा मस्त हे मिश्रण रेडी व्हायला लागलेलं आहे. याला आपण मस्त पूर्ण तूप पूर्ण असं एकत्र होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यासाठी पंधरा ते वीस मिनटं नक्की लागतं, वीस ते जास्त पण लागू शकतात तुम्हाला. तर इथे मी थोडी माझी साखर जाड होती त्याच्यामुळे एक दोन चमचे फक्त पाण्याचा हपका मारलेला आहे, त्यामुळे साखर ती विरघळायला मदत झाली आणि आपलं मिश्रण एकदम एकसारखं व्हायला रेडी झालेलं आहे. बघा, ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पूर्ण आपलं मिश्रण हे सुकायला तयार झालं. आपण फक्त एवढं काळजी घ्या की लो फ्लेमवर याची रेसिपी बनवताना लो फ्लेमवर करा, म्हणजे आपली पटकनच रेसिपी तयार होईल आणि जास्त ती करपणार नाही वगैरे. अजून आपण दोन चार मिनटं तिला शिजवून घ्या. इथं बघा, थोडं मिश्रण आपलं शिजण्यास सुरुवात झालेली, मस्त असं एकत्र व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण आता हे थोडंसं चेक पण करू शकता तुम्ही, पाहिजे तर थोडं मिश्रण घेऊन त्याचा गोळा होते का एवढं बघू शकता, म्हणजे ते मिश्रण रेडी झालं आहे का ब समजेल आपल्याला. तर आता इथे तर तूप वे एकत्र मिश्रण व्हायला लागले, वेगळं वेगळं नाही, असं घट्ट मिश्रण व्हायला रेडी झालेलं आहे. तर बघा, आपण आता थोडासा त्याच्यातला थोडासा ग हे घेऊन तर चेक करू शकता तुम्ही, तर रेडी होते की नाही. बघा, असं थोडं गरम आहे त्याच्यामुळे ते आपल्याला समजत नाही. तुम्ही दुसऱ्या कोणाला वगैरे सांगू शकता की होतं आहे की नाही. हे बघा, आपले लाडूसारखे असं बांधताना येतात तर बांधू शकतो. अशी एकत्र आपली ही बर्फ रेडी होऊ शकते नारळाची वडी.
तर इथे मी परत जरा एक दोन मिनटं तिला शिजवणार आहे अजून, म्हणजे ती एकत्र होऊन जाईल. दोन तीन मिनटं तिला अजून लागतील आणि नंतर आपण तिला एका ताटामध्ये काढून थंड करणार. तर बघा आता मिश्रण रेडी झालेलं आहे आणि मी आता हे गॅस बंद केलेलं आहे. आणि जे आपण ग्रीस लावलेलं, जे तुपा लावलेलं त्या भांड्यामध्ये हे टाकून घेणार आहे सगळं मिश्रण. बघा गरम असतानाच मिश्रण टाकून घ्या आणि ते पसरवून घ्या, म्हणजे ती वडी पण चांगली होईल आणि ती पसरेल पण जाईल. आणि जर तुम्ही याचे लाडू बनवणार असेल तर लाडू पण बनवू शकता. थोडीशी वेलची पूड टाका याच्यामध्ये जर आवडत असेल तर, मी विसरून गेले टाकायची, तर तुम्हाला हवी असेल तर थोडी वेलची पूड तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. तर हे बघा मी मस्त जेवढं जाड पाहिजे वडी तेवढी तुम्ही याच्यामध्ये मिश्रणात आपलं पसरून घ्या. आता इथे माझं याच हे मी हे पूर्ण स्पॅटुलानेच ते याच्याने मिश्रण सगळं एकत्र केलं आहे. तुम्ही पाहिजे तर वाटीला वाटीला ते तूप लावून थोडंसं असं घट्ट असं पसरवून घेऊ शकता. हे बघा किती मस्तपैकी आपलं हे मिश्रण थापून झालेलं आहे. त्याच्यावर तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असेल तर टाकू शकता. हे बघा मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आणि टाकून त्याच्यावर आपण थोडा वेळ त्याला परत थोडे प्रेस करून घ्या, म्हणजे ते आतमध्ये जातील. आणि आपण हे पाच ते दहा मिनटं हिला थोडी थंड होऊन देऊया आणि नंतरच त्याचे कट करून घेऊया. बघा कारण ते लगेच क म्हणजे जमवण्यासाठी किंवा घट्ट होईल ती सुरुवात होऊन जाईल, म्हणून थोडा वेळ तिला आपण तसेच पाच दहा मिनटं ठेवून द्या आणि नंतर त्याचे थोडे फक्त असे कट करून देऊया, म्हणजे जास्त घट्ट झाले तरी आपले पीसेस चांगले निघतील. तर बघा आता मी पाच दहा दहा मिनटं झाले, आता मी चौकोन आकारामध्ये हे फक्त असे कट देऊन देणार आहे. नंतर तिला परत थोडा वेळ तुम्ही थंड करून द्या, म्हणजे ती मस्तपैकी रेडी होईल. तर इथं मी सरळ कर केलेत आणि परत आपण याला आडवे पण कट देणार आहोत. बघा मस्त आपली नारळ बर्फी रेडी झालेली आहे. वेळ पण नाही लागत आणि जास्त सामान पण नाही, कमी सामानामध्ये आपली रेडी होते आणि पटकन रेडी होते. हे बघा मी आडवे पण कट दिलेले आहेत आणि आपली नारळाची वडी रेडी झालेली आहे. तुम्ही आपण याच्यामध्ये दूध वगैरे काही टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही जास्त दिवस पण टिकते. तुम्ही फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर पण ही जास्त दिवस आपण टिकू ठेवू शकतो. किती मस्त आणि टेम्पटिंग दिसते बघा, एकदम टेस्टी. बघा किती मस्त दिसते. नक्की आवडली तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आता तुम्हाला मी पाहिजे तर कट तोडून पण दाखवते, म्हणजे किती आपली एकदम मऊसूत अशी, जास्त हे पण नाही, कडक पण नाही आणि मस्त अशी क्रिस्पी पण झालेली अशी ही वडी. बघा तुम्ही नक्की एकदा बनवून अशा डब्यामध्ये ठेवून द्या, म्हणजे मुलांना वगैरे काय खायचं असेल तर ते आपल्या घरच्या घरी खाऊ शकतात. Thank you for watching.